नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे चोवीस आणि पंचवीस जून दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन मान्सून पुन्हा जोरदार सक्रिय होऊन महाराष्ट्रात भाग बदलत बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील मेघगर्जना, जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील चोवीस तासामध्ये वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज हा चोवीस आणि पंचवीस जून दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा या भागात किनारपट्टीच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागात पुढील चोवीस तासात विजयवाडा, विशाखापट्टणम, कांतामल, भुवनेश्वर, कोलकाता, राऊरकेला, कोरबा, रायपूर या भागातही भाग बदलत मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, बंडा, अरस इकडे मुसळधार स्वरूपात राहील. पारसेम, अलोणा, बेडशी, मोपासा, बिचिलम, पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रामणगागरा, गोंजी, बिदी, खानापूरला मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर भाजी, बेळगाव, राणाकोंडे इकडे मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पट्टेगाव, दिगळा, वैगणी, पुईप, कासल जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. पश्चिम भागात राजापूर, रायपटण, लांजा, पेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. तसे निपाणी, चिकोडी, मुरगुड आणि कागल, इस्पुर्ली आसपासचा बहुतांश परिसर या भागात हलका पाऊस राहील. किनी, कोडाली, मलकापूर, कुकुर्लाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्यात सांगली, मालगाव, इचलकरंजी, रायबाग, इडकल, गोकाक, अलकंगी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जळकाटी, किरंगी, दागलपूर, बिलाजत इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे.
सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, उमराज, पुसवली मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाले तसेच मलकापूर, कुकुर्ले हलका पाऊस राहील. उत्तर भागात वडूज, निंदाल, दहिवाडी, मोलदिक्सल इकडे मध्यम स्वरूपात राहील. बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, बारामती, लोणात, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागात कोयना, पटण, आर आरवाडे, वसोटपोट मध्यम स्वरूपात राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्कोतांबे, गुहागर तसेच खेड, घोगरे, महाबळेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दापोली, पाचपणी, कलसी, श्रीवर्धन, दिवेघरलाई मध्यम स्वरूपात राहील. महाड, वर्धन, गोरेगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे भोर, शिरवळ, वाई इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागात खोंडे, सेल्सेस, परांडा, भिगवण, केटूर, बेंगोंडोड, इंदापूर, बेंबळे, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी इकडे जोरदार स्वरूपात राहील. पंढरपूर, करडी, मौद बुद्रुकलाही जोरदार स्वरूपात राहील. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, मोल तसेच वडोला, तांदवाडी, मुष्टीलाही मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. फलसंग, अक्कलकोट, वटकरी, अलूर, रुदुरवाडी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मंगळवेढा, मारवाडे, गेडी, चिंके, सांगोळे, आटपाडी, दिघाची हलका पाऊस या भागात बऱ्याच ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता कर्जत, कुलधरण, पिटकवाडी, जामखेड, काडाष्टी जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, बालवाणी, टाकळीढोकेश्वर, आल्याने मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर तसेच कुडगाव, बगुर पातळीला जोरदार स्वरूपात राहील. गोडीगाव, माका, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबान मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परवंडी, घारगाव, संगमनेर, अकोला, मांडवे इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, अलियाने, नारायणगाव, वाडा, मंचरलाई मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, कवठे, शिंदे, कसमतलाई मध्यम स्वरूपात राहील. पुनावले, पुणे, लोणी, कालभोर तसेच कडेगाव, दौंडलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, केटवल्ले, सासवड इकडे हलका मध्यम राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरवळ, खोपोली, कसमतलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मध्यम स्वरूपात राहील. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदरलाई मुसळधार स्वरूपात राहील. खडवाली, शहापूर, शेनवा, खर्डी, वैशाला, गोडमालवाडा, परळी तसेच पालघर, मानूर, कुडण मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी पुढील चोवीस तासात राहील. सम्राट, अकोला, राजूर, समशेरपूर, तिरडे, डुबरे, नाशिक जिल्ह्याचा परिसर, मुंडगाव, वाडीवारे, इगतपुरी मध्यम स्वरूपात राहील. जोवार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाची, असूल, शेवगा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, नागपूर, म्हाळसाखरे, देवगाव, मंजूर, पाटोदा, कुसुमाडी, येवला, मनमाड, मणी, डोडांबे, चांदवड या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. बारम, तालवडलाई मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, मनमाड, मालेगाव, अंजंग, निमशोडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे सटाणा, औटी, नामपूर, निमशोडी, चिंचवे, ताहराबाद, चिंचले, चोरवड, पिंपळनेर, साक्री, ब्याड या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चिंचवड, देवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव तसेच लगतचा परिसर बोरचाक, धनोरा, शहादा, खरपाली मध्यम स्वरूपात राहील. शहादा, असोल, मालगाव, खेटिया, अक्कलकुवा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. धुळे जिल्ह्याकडे चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, जालोर, चोपडा तसेच सत्रसेन, सांगवी, सुले या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, बाबरे, परोळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड, हिरापुरा, रावेर, पाली स्टेशन जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पाहूर, जामनेर, बोर्ड, बडगाव, पाचोरा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरचा परिसर उत्तर भाग मेहुंबे, चाळीसगाव, साईगवन, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्रीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूर, नांदगावला मध्यम स्वरूपात राहील. येळगुप्पा, देवगाव तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, सनवासी, पिंपरी, लिंबे, जळगाव, गंगापूरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बनास, दहेगावणे, धनगरवाडी तसेच पैठण, अमरापूर, हंसापूर, बालाम टाकली जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, छोटा, तानवाडी, पानवाडी मध्यम स्वरूपात राहील. ईश्वरनगर, अंबड, काचूर, पाचूर, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा मुसळधार पावसाचा अंदाज आहे जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात पुढील चोवीस तासात राहील. आणि बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, बालमटाकली जोरदार स्वरूपात राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळी, अमळनेरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसल, सोनपेठ, परळी, अंबेजोगाई, धारूरखेडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेट, भोम, पातुरगडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, वेरवंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव तसेच रेणापूर, बोकडा, बर्दापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. लातूर, खिंतोड, गिलर्णी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोला, श्रंतबाल या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. रावणकोला, जळकोट, मुखेड, देगलूर, रुदूरलाही मध्यम हलका राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कौठा, खोंडलवाडी, धर्माबाद, नांदेड वाघाला जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच तमसा, हिमायतनगर, मोरचुंदी, ढाकणी, किनवट, उमरखेड, अर्धापूर, बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, मागाव, माहूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. खुदनापूर, अहमदपूर, घाटबोरीलाही मध्यम स्वरूपात राहील. चिखली, खेलवड, बुलढाणा, गिरडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवाली, दिघी, नांदुर्णा, दासराखेड, अदुल बुद्रुक, मुक्ताईनगर मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, टेलरा, पलसी, जळगाव जामोद, मासराखेड, अंद्रुणा, पाथर्डा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, गोरेगाव, आळंदा, अकोला, बोरगाव मंजू मध्यम स्वरूपात राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, आसेगाव, ब्राह्मणथडी, चिखलदरा, चिखलेरा, हरसालदानी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा, नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा दुर्गवाडा काटी, जळखेडा, पांढुर्णा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड, जामणी, धामणगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलगाव, फलेगाव, बाबुलगाव, नांदगाव, कोंडेश्वर मध्यम हलका पाऊस या भागात राहील. वर्धा जिल्ह्यातील देवळी, कोल्हापूर तसेच कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, वाडकी, पुणे, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाडके, दारव्हा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद हलका मध्यम पाऊस या भागात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सोनापूर, शिरपूरलाही मध्यम हलका राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, घुगस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगोबिके मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे सिंदेवाही, राजोळी, मोसावली, चामोर्शी, गोटलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, धनोरा, मुरुमगावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनूर आसपासचा परिसर, एटापल्ली, अहेरी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस पुढील चोवीस तासात बघायला मिळणार आहे. चिरमुरा, नाटीचौक, दिघोरी, किमटी, मेदा, कुरखेडा, बालिटोला हलका मध्यम राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, साखरीटोळा, लांजी, तुमसरफिरा मध्यम हलका पाऊस ठिकठिकाणी राहील. लखनी, साकोली, अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूरले हलका पाऊस राहील. भंडारा, वर्धी, मौदा, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, वनेरा, कामठी, पारशिवनी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर मध्यम स्वरूपात राहील. मुरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.